अवैध वाळूने तरुणाचा बळी, वाळू तस्कर व अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार. दिनांक 16ला सकाळी 11च्या सुमारास पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथून अवैध वाळू उपसा करून माढा तालुक्याकडे घेऊन येताना solapur pune महामार्गावरील आरण येथील तुळशी पाटा येथे tipperने धडक दिल्याने मोन्नेम येथील युवक दिनेश खडके याचा जागीच मृत्यू झाला होता. तर या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला होता. या अपघातानंतर tipper चालक फरार झाला होता. या घटनेची गंभीर दखल आमदार समाधान आवताडे यांनी घेतली असून या घटनेची चौकशी करून संबंधित वाळू तस्कर व वाळू तस्करीला सहकार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. पंढरपूर तालुक्यातील भीमा नदीतून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत आहे. याबाबत काही दिवसापूर्वीच पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी वाळू उपसा होऊ नये यावर करडी नजर ठेवा असे आदेश महसूल व पोलिसांना दिले होते. तरीही वाळू उपसा होतच आहे. 16 फेब्रुवारीला tipperद्वारे ही वाळू घेऊन येत सकाळी 11ला आरणनजीक अपघात झाला आणि त्यात तरुणाचा बळी गेला. या घटनेची गांभीर्याने दखल घेत आमदार समाधान आवताडे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी यांना अवैध वाळू उपसा करणारा व त्यांना सहकार्य करणाऱ्यावर गुन्हे दाखल करा असा आदेश दिला आहे. यामुळे वाळू तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. या अपघातास जबाबदार असलेला tipper चालक अद्यापही फरार असल्याचं या अपघाताची फिर्याद देणारे किरण खडके यांनी Live Maharashtra Zone Newsशी बोलताना सांगितलं असून त्या tipper चालकाला ताब्यात लवकरात लवकर पोलिसांनी घेण्याची मागणी केली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेजलाही फॉलो करा.